या कुस्ती मैदानासाठी ज्यांनी आर्थिक सहकार्य केलं त्या सर्वांचं या ठिकाणी या कुस्ती मैदानासाठी सन्माननीय निलेश प्रकाश गौंड, तहसीलदार मीरा भाईंदर यांनी पोस्टरवर नाव नसलेल्या पैलवानांनी कृपया कपडे घाला, पैसे मिळणार नाहीत. गावातले पंच सगळे बाहेर चला, गोंदवले गावातले सगळे चला, पंच बाहेर चला सगळे. अजिबात कुस्ती लावला कोणी. बाहेरचे पंच लावले जातील इथून पुढे. गोनवरे गावातील पंच अजिबात कुस्ती लावणार कोणी. इथून पुढच्या कुस्तीसाठी बाहेर गावचे पंच नेमले जातील. फक्त पोस्टरवर ज्यांची नावं आहेत त्यांनीच फक्त थांबायचं, बाकीच्यांनी कपडे घाला, इनाम मिळणार नाही. नेमलेल्या कुस्त्यांचं मैदान आहे हे. मैदान नेमलेल्या कुस्त्यांचं मैदान आहे. पोस्टरवर त्यांची नावं आहेत. चव्हाण यांच्याकडे पाकिट दिलेलं आहे. यापुढे पाकिट ज्यांचं भरलेलं त्यांच्याच कुस्त्या होतील, बाकीच्यांनी कुस्त्या करू नका, इनाम मिळणार नाही. ही नेमलेल्या कुस्त्यांचं जंगी मैदान आहे. पोस्टरवर त्यांची नावं आहेत पैलवानांची. बिगर नावाच्या पैलवानांनी कपडे काढू नका, पैसे मिळणार नाहीत. नेमलेल्या कुस्त्यांचं फक्त पाकिट भरलेले आहे.
आणि कृष्णा तरंगे पिंपरी श्रीनिवासाची कुस्ती लावून घ्या. शंकर तरडे आलेला आहे मलवडीचा. धनराज चव्हाण, धनराज चव्हाण वाई, तयारी करून यायचं आपण.
हे उठून जा की मुन्या, एक हात धर, एक हात धर, एक हात फक्त सोडते, एक हात सोडायचा.
जीवन जाधव हात वरती कर आणि अमर पाटील अशी कुस्ती लागते. जीवन जाधव याच गावचा गुणवऱ्याचा.
पैलवानांना इकडे लक्ष द्या. हे मैदान नेमलेल्या कुस्त्यांचं मैदान आहे. ज्यांच्या कुस्त्या आहेत त्यांची पोस्टरवरती नाव आहेत, आमच्याकडे लिस्ट आहे आणि त्याची पाकिटं भरलेले आहेत. दुसरे कोणी बी कपडे काढू नका. कोणी बी अचानक येईल माझ्या कुस्तीला आणि गावातल्या पैलवान सूचना नाही, पाहुणा रावळा मित्र मंडळी चालणार नाही. पैसे पद्धत द्यायचं. कोण आला पाहुणा माझ्या कुस्ती लावा, तसल्या कुस्ती नाही द्या. नेमलेल्या कुस्त्यांचं जंगी मैदान आहे. नेमलेल्या कुस्त्या आहेत, त्यांची पाकिटं भरलेली आहेत. बिगर नावाच्या पैलवानाला पाकिट मिळणार नाही. उगाच म्हणू नका मी लांब आलोय, मला पाकिट द्या, जाणं येणं द्या, तसं नाही चालणार काही.
ओंकार तांबे बारामती विजयी झाला. मुंबई महापौर केसरी भारत मधनेचा पट्टा. एका चांगल्या मल्लावरती चांगला विजय मिळवला.